Vlog ninety-five.
राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, कालचा ब्लॉग बहुत छोटा होता, त्याबद्दल तुम्हाला सॉरी बोलतो, कारण एवढं काही बनवलं नाही. आजचा ब्लॉग मी दुपारी आत्ता पावणे बारा वाजलेत ब्लॉग अपलोड करतोय, त्यावेळेस चालू केलेला आहे. मी सकाळी साईडवर गेलो, तिथून काही ब्लॉग चालू केला नाही. असं झालं की आपली मोठी गाडी, तिचा पेट्रोलचा पाईप खराब झाला होता. त्या भाऊ बाहेर चालला होता, त्यामुळे ते अर्जंट पाईप बसवायचा होता. गॅरेजला भाऊ गाडी घेऊन गेला, पण मधल्या रस्त्यातच पूर्ण पेट्रोल लिकेज झाल्यामुळे गाडी स्टॉप झाली. तिथून मग ती गाडीत पेट्रोल आणलं, गाडी घेऊन गेलो आणि परत तो पाईप मी चोपल्यावर गेलो, पण चोपल्यावर पाईप भेटला नाही. तिथून मी पुढे दहा किलोमीटर दुसऱ्या गावात जाऊन पाईप घेऊन आलो. त्यामुळे माझा एक दोन तास त्यातच गेला आणि त्या गडबडीत काय ब्लॉग बनवलं नाही, कारण त्यांना जर पुढं जायचं होतं दुसऱ्या साईडवरती लेबर लोकांना घेऊन, त्यामुळे ते झालं नाही. चला आता तो ब्लॉग आत्ता चालू केलेला आहे, आता मी ब्लॉग अपलोड करतो आणि पुढची कामं आपली चालू करतो.
मित्रांनो, आता जेवाय बसले बघा, आळूची वडी आणि भाकर आणि लोणचं. चला जेवून घेतो मी, माझं काम करायचंय मला.
Day two.
राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, मी आता साईडवरती आहे. आत्ता वाजले साडेदहा. मी आता जाऊन वरती जे आपण ब्रेक बीट केलेले आहे त्याला पाणी मारून आलेलो आहे. चला आता आपण जाऊया, पहिले दत्त मंदिरात जाऊ, मग चला दुकानात जाऊया.
मित्रांनो, आता आलोय नितीन शेटपाशी. नितीन शेट मध्ये चला ऍपल ज्यूस पिऊया. हे बघा तिथं आलोय. हे बघा स्वामी समर्थांचा फोटो किती छान आहे. आणि ते चाललंय ऍपल ज्यूस बनायचं. आम्ही आत्ताच दुकान उघडलं ना, आम्ही लगेच आलो ज्यूस प्यायला, कारण दहा वाजले तरी गरम होते. मग म्हणलं पहिले ज्यूस घेऊया. हा बघा मस्त मध्ये ज्यूस, चला पिऊन घेऊया आणि आपल्याला जायचंय पुढं आता.
सर्व भाविक भक्तांचे गोरखनाथ देवस्थान ट्रस्ट मध्ये सहर्ष स्वागत. विनायक विनायक गायकवाड.
घरी आलेलो आहे. मी माझ्या घरी येऊन जेवण करून गेलो होतो तो जत्राला, तुम्ही आता बघितला असेल ब्लॉगमध्ये. चला आता मी थोडासा आराम करतो.
Day three.
मित्रांनो, आजचा दुसरा दिवस आहे, साईडवर आलेलो आहे. आपलं थोडंसं काम चालू आहे, तेच माझं, त्यामुळे काही बनवलं नाही बघ. आणि आहे थोडा वेळ ते चाललंय आपलं काम. कालचा ब्लॉग कंटिन्यू करतोय मी. आपले दोन तीन दिवस झाले ब्लॉग आलेच नाही, त्यामागे एक कारण आहे. भविष्यात तुम्हाला मी ते सांगेनच काही कारण आहे. चला आता मी माझं काम चालू ठेवतो. हे पाणी आहे, पाईप चुकीच्या बसवल्यामुळं पाणी माघार येते. बघा बघा, रुक जा सायमन. हे बघा पाणी बघा, आता ढकललंय. काय कारण आहे तुम्हाला मी दाखवतो. हा पाईप आहे, ह्या साईडला असा उतार आलाय, असा असा उतार आहे. हे बघा, असा ज्यामुळं पाईप तिकडून वरून उचललाय, त्यामुळे पाणी खाली जात नाही. आता बघा किती प्रकारात जोरात ढकलतोय. मित्रांनो, साईडवरून आलोय बघा, चहा बनवून घेतलाय आणि बिस्किट थोडं खाऊन घेतो. मित्रांनो, आता घरी यायचंय. जेवायला बसलोय बघा, दूध चपाती सकाळी थालीपीठ केलं ते घेतलंय आणि मम्मीने मसाला बनवला होता ते तो मसाला खायला घेतलाय.
आपले दोन तीन दिवसाचे ब्लॉग आहेत ते ह्या ब्लॉगमध्ये मी कंटिन्यू केलेले आहेत, कारण मला काही कारण असतं, मी तुम्हाला भविष्यात सांगेन ते कारण, पण आता नाही. चला आता मी आपला जेवण करून घेतो आणि आजचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.